काऊन इडियन करायला तुम्ही? ए पाठीमाग व्हा ना तुम्ही बारकीचे. याला करण मामा पाठीमाग. लहान लेकरांना काऊन करता पोरं तुम्ही? लाईन करा ना लांब. आता कृष्ण परमात्मा म्हणायला लागले सुदामजीला, सुदामा, माझ्या अजून काही पत्नी आहेत, त्याची ओळख करून देतो तुला. किती पत्नी आहेत? 16,100. बरं सुदाम, आपले कृष्णाजी बोला तुम्ही. सुदामजी, माझ्या अजून काही पत्नी आहेत, त्याला दर्शन घ्यायचंय, हा, त्याची ओळख करून देतो म्हणे.
सुदामजी, माझ्या अजून काही पत्नी आहेत, त्यांचे दर्शन करून देतो तुम्हाला.
त्यांचे दर्शन नाही, त्यांची ओळख करून देतो म्हणा.
त्यांची ओळख करून देतो तुम्हाला.
मग सुदामजी तुम्ही विचारा ना, अशा कितीतरी पत्नी आहेत तुमच्या देवा.
अशा कितीतरी पत्नी आहेत.
हा, दाखवा म्हणे, एक एक पुढे घ्या. आता ही आली बघा. अहो सुदाम, कृष्ण उठा ना तुम्ही. एका एका पत्नीला जवळ घ्या ना. ते माईक ठेवा बाजूला. हा, माईक घ्या हातामध्ये, घ्या हातामध्ये. सुदामजीला म्हणा, ही माझी पहिली पत्नी, आपलं दुसरी पत्नी मित्रविंदा.
ही माझी दुसरी पत्नी मित्रविंदा.
हा, तुमचा आवाज बसलाय काय?
केळं खाली काय गॅस उपवास.
केळं नाही खाली वाटाली. हा, चला, ते आशीर्वाद असा हात वर करा बरं तुम्ही सुदामजी, आशीर्वाद द्या ना. हा, तू दर्शन करून चल बाळा पुढं. हा, या दुसरी पत्नी, चला कालिंदिनी, चला तुम्ही पुढं वा. ए बाळा.
ही माझी दुसरी पत्नी.
तिसरी. हा, आशीर्वाद द्या, आयुष्यमान भव म्हणा सुदामजी, आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव.
वा, चला पुढे एक एक या. चला. हा, ही माझी तिसरी पत्नी मित्रविंदा.
ही माझी तिसरी पत्नी मित्रविंदा.
हा, चला आशीर्वाद द्या आणि चला पुढं. चौथी भद्रा नावाची पत्नी ही एक माझी.
ही माझी भद्रा नावाची पत्नी.
ही जांबवंती नावाची. जांबवंती, जांबवंती.
जांबवंती नावाची.
अशा अनेक अनेक अशा आठ पत्न्याची ओळख करून दिली ही.
हा, घ्या दर्शन.
घ्या दर्शन आणि व्हा पुढं आता. सुदामजीचे हात गळून आले. सुदामजी म्हणायला लागले, अरे देवा, अशा तरी तुझ्या किती पत्नी आहेत रे सुदामजी?
अशा तरी तुझ्या कितन्या पत्नी आहेत रे?
कितना पत्नी आहे?
देवा, अशा तरी तुझ्या कितना पती आहेत?
कितना पती है? अरे मराठी बोलणार रे.
देवा, अशा तरी तुझ्या किती पत्नी आहेत रे?
किती पत्नी आहेत? हा देवा बोला, अजून 16,100 आहेत म्हणायचं.
अजून 16,100 आहेत.
आता हात वर करा बरं सुदामजी दोन्ही बी. परत उठा आणि चट चट येऊन पळ, असं जा बरं पुढं या. ते बाकीचे या, चट चट दर्शन करून जा. सात आठ जण या पुन्हा एकदा.
या, अशा करता करता जा पुढं. आता दर्शन करून जा न पुढं, जा पुढं. एक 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 अशी पत्नी येत होती. 16,100 पत्नी एका लाईनीने येऊ लागल्या. सुदामजीचे हात गळून आले. सुदामजी म्हणले, देवा, अरे बाबा, एवढ्या पत्नीला हा दर्शन देता देता माझे हात गळून आले, तूच ये जवळ. कृष्ण परमात्म्याला बोलिलं सुदामजीनं, बोला.
देवा.
किती?
देवा, तुम्ही द्या, तुम्हाला तर आशीर्वाद देतोय. हात गळून आले माझे.
वा, या कृष्ण परमात्मा, या तुम्ही. रुक्मिणी आई साहेबांनी कृष्ण परमात्मा बसले शेजारी, बसा आणि आशीर्वाद देतात ते या. हा, आयुष्यमान भव म्हणा त्या मायकामध्ये.
आयुष्यमान भव.
वा. आणि अशा पद्धतीनं सुदामजी सोबत गप्पा गोष्टी मारू लागले कृष्ण परमात्मा. गप्पा गोष्टी झाल्या आणि सुदामजीच्या कपाळाला पाहिलं तर सगळ्या गाठी होत्या मायबाप. हो, ती गाठ कुणा मारली होती मायबाप? लक्षात घ्या. हा.